नमस्कार gajhal pravinya परिवार आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी जयश्री कुलकर्णी यांची एक गझल आपल्यासमोर सादर करत आहे. ऐका तर. गझलेचं शीर्षक आहे तरी रिकामी म्हणते ओंजळ. क्षणभंगुर हे जीवन पण मग किती घालते येथे गोंधळ. क्षणभंगुर हे जीवन पण मग किती घालते येथे गोंधळ. भरभरुनी ते सुख भोगते तरी रिकामी म्हणते ओंजळ. क्षणभंगुर हे जीवन पण मग किती घालते येथे गोंधळ. भरभरुनी ते सुख भोगते तरी रिकामी म्हणते ओंजळ. गाफील राहू नको माणसा, गाफील राहू नको माणसा, सजग असावे इथे नेहमी. कधी कधी ते संकट सुद्धा रूप घेऊनी येते सोज्वळ. गाफील राहू नको माणसा, सजग असावे इथे नेहमी. कधी कधी ते संकट सुद्धा रूप घेऊनी येते सोज्वळ. केव्हाही जा, केव्हाही जा लांबून माझ्या शेतातील ती हद्द दावते. केव्हाही जा लांबून माझ्या शेतातील ती हद्द दावते. घट्ट रोवुनी पाय उभी ती बांधावरची वेडी बाभळ. विसरलीस तू मला सखे अन निघून गेली क्षणात एका. विसरलीस तू मला सखे अन निघून गेली क्षणात एका. तुझ्या सुगंधी परिस्मृतींची मनात चालू असते वर्दळ. विसरलीस तू मला सखे अन निघून गेली क्षणात एका. तुझ्या सुगंधी परिस्मृतींची मनात चालू असते वर्दळ. दुःख न काही आहे मजला खात्रीने तू सांगतेस पण. दुःख न काही आहे मजला खात्रीने तू सांगतेस पण. गालावरती आला कुठुनी सांग मला हा काजळ ओघळ. दुःख न काही आहे मजला खात्रीने तू सांगतेस पण. गालावरती आला कुठुनी सांग मला हा काजळ ओघळ. कितीक दिवसापासून होता दुर्लक्षित तो पडला येथे. कितीक दिवसापासून होता दुर्लक्षित तो पडला येथे. घाव सोसले टाकीचे अन पूजनीय मग झाला कातळ. कितीक दिवसापासून होता दुर्लक्षित तो पडला येथे. घाव सोसले टाकीचे अन पूजनीय मग झाला कातळ. धन्यवाद.